वेगळे रंग आयुष्याचे भाग नऊ. सर्वजण मागे वळून अमेयाकडे पाहतात. तिला पाहून सर्वांच्या चेहऱ्यावर स्माईल येते. ती सर्वांजवळ येते. तसं तिचं लक्ष आदित्यकडे गेलं. त्याला पाहून ती खुश झाली. जीजू, केव्हा आलात तुम्ही? अमेया एक्साइट होऊन म्हणाली. बराच वेळ झाला. आणि मॅडम, तुम्ही कुठं होतात केव्हाचे? आदित्यही हसून म्हणाला. हातातील गिफ्ट दाखवत, हे घ्यायला गेले होते सम्याच्या घरी, हे तुमच्यासाठी. अमेया स्माईल करत म्हणाली. ओ thanks पिल्लू, पण याची काही गरज नव्हती. शुभ्राकडे पाहून, कोणाला तर मी आल्याचा साधा आनंद पण नाही झालाय, आदित्य म्हणाला. अमेया आणि आदित्यचं बोलणं शुभ्रा आणि समीरला सोडून सर्वच शॉक लागल्यासारखे ऐकत होते. तसं आदित्यच्या लक्षात आलं आणि तो गप्प बसला. अमेयाने शुभ्राकडे पाहिलं. ती खूपच रागात तिच्याकडे पाहत होती. अमेयाला क्षणभर कळलंच नाही काय झालं ते. तसं तिने आजूबाजूला बघितलं. सर्व तिच्याकडेच पाहत होते. तिने पण सर्वांकडे नजर फिरवली. तसं तिला अवंतिका दिसल्यात. त्यांना बघून अमू चांगलीच उडाली. तिला हॉस्पिटलमध्ये शुभ्रा आणि आदित्यबद्दल बोललेलं आठवायला लागलं. बिचाऱ्या नजरेने तिने अवंतिकाला पाहिलं. तसं अवंतिकाला थोडं हसूच आलं. हाय अमेया, ओळखलं मला? मी अवंतिका देशमुख, आदित्यची मॉम, अवंतिकाने सांगितलं. हो आंटी, ओळखलं ना. सॉरी, ते त्या दिवशी मी जरा जास्त बोलले. मला माहीत नव्हतं तुम्ही जिजूच्या मॉम आहेत ते, अमेया म्हणाली. ठीक आहे ग, सोड ते. हे बघ, आदित्यचे डॅड आणि हे आजोबा, अवंतिका म्हणाल्या. नमस्ते अंकल. नमस्ते आजोबा. अरे आजोबा तुम्ही?
अमेया म्हणाली. हो, मीच. मला माहिती नव्हतं आपण परत एवढ्या लवकर भेटू ते. कशी आहे माझी नात? आनंद देशमुख अमेयाला म्हणाले. मी मस्तच आहे. वाव, माझ्या दीची होणारी फॅमिली खूप छान आहे, आवडली मला, अमेया हसत म्हणाली. अमेयाचं बोलणं ऐकून तिच्या आईने जरा रागात तिला हाक मारली. अमू, पाहुणे आहेत ते, असं बोलतात का? चल आतमध्ये, काम आहे मला थोडं, नलिनी म्हणाल्या. पण आई, मी काय चुकीचं बोलले का? अमूने विचारलं. जेवढं सांगितलं तेवढं कर तू, जास्त बोलत नको जाऊ, नलिनी म्हणाल्या. अहो ताई, तिला नका रागवू. आमची होणारी सून आहे ती, पण सुनेपेक्षा माझी मुलगी असणार आहे ती. तिला जसं बोलायचं तसं बोलू द्या, अवंतिका म्हणाल्या. अवंतिकाच्या बोलण्यावर अमू जरा विचार करायला लागली. हे बघा ताई, तुम्ही का माझ्या मुलींचं आयुष्य खराब करायच्या मागे लागलात? मी आधी पण म्हटलं ना, एका मुलीच्या सुखासाठी आम्ही दुसरीचं आयुष्य पणाला नाही लावू शकत. प्लीज समजून घ्या, नलिनी हात जोडत म्हणाली. एक एक मिनिट, काय चाललंय? मला काही कळेल का? अमेयाने विचारलं. मध्ये बोलू नकोस अमू. मोठे बोलत असताना असं मध्ये बोलायचं नसते, नलिनीने अमेयाला म्हटलं. नलिनी, तिला कळायला हवं सर्व. शेवटी तिचा निर्णय असणार आहे, नितीनराव म्हणालेत. अहो, काय बोलताय तुम्ही? तिचा कसला निर्णय? लहान आहे ती अजून, आणि इतक्या लहान वयात तिचं आयुष्य असं करपून जायला नको मला, नलिनी म्हणाल्या. नलू, जे होणार आहे ते होतंच. आपण कितीही नाही म्हटलं तरी होणाऱ्या गोष्टी थांबत नाही, असं बोलून ते अमेयाला देशमुख फॅमिलीचं म्हणणं सर्व सांगतात. आता तुझा निर्णय असणार आहे, तू म्हणशील तसंच होईल अमू, नितीनराव म्हणालेत.
सर्व ऐकल्यावर अमेयाला चांगलाच शॉक लागला. ती आदित्य आणि शुभ्राकडे बघते. तिला कोमेजलेल्या आदित्यचा चेहरा दिसतो. शुभ्रा तर मोठ्या मुश्किलने अश्रू थांबवत असलेली असते. तसं ती अवंतिकाकडे वळून म्हणाली, आंटी प्लीज असं नका करू. माझ्या दीसारखी सून तुम्हाला शोधून पण मिळणार नाही. दी आणि जीजू एकमेकांसोबत खूप छान आहेत. त्यांचं नातं नका तोडू प्लीज, अमेया अवंतिकाला म्हणाली. अगं मला कुठं नातं तोडायचं आहे? त्या उलट मी तर हे नातं जास्त स्ट्रॉंग करायला आली आहे, तुला पण माझी सून बनवून, अवंतिका म्हणाल्या. पण आंटी, मला सून बनवण्याचा अट्टहास का करताय तुम्ही? माझ्याहून कितीतरी चांगल्या मुली तुम्हाला मिळतील सून म्हणून, अमूने म्हटलं. पण मला तर तूच हवी आहे. अवंतिका. आजोबा तुम्ही तरी समजावा ना आंटींना प्लीज, अमूने म्हटलं. विचार करून, अमेया बेटा, आपण जेव्हा पहिल्यांदा भेटलो तेव्हा अनोळखी असून तू किती मदत केली माझी, तशी आता पण करशील का? आनंद देशमुख अमेयाला म्हणाले. कसली मदत आजोबा? अमूने विचारलं. माझा मोठा नातू शर्व, त्याचं जीवन वाचवायची, आनंद देशमुख म्हणालेत. म्हणजे मला कळलं नाही, अमूने म्हटलं. एक सुस्कारा सोडून आजोबा सर्व काही सांगतात. शर्व एक आर्मी ऑफिसर आहे. येणारे पुढचे दिवस त्याच्यासाठी संकट आणणारे असणार आहे. तुझ्यासोबत त्याचं लग्न झालं तर त्याच्या जीवाचं संकट तर टळणारच आहे, शिवाय त्याला होणारा त्रास पण कमी होईल. शर्वच्या आयुष्यासाठी आम्ही सर्व हा स्वार्थीपणा करायला आलो आहे. तो आर्मीत आहे, देशासाठीच तो शहीद झाला तरी आम्हाला त्याचा अभिमानच असणार आहे. पण जर तो जगला तर पुढे जाऊन खूप लोकांचं आयुष्य वाचवणार आहे. आणि आम्हाला जर माहिती आहे की तो संकटात आहे आणि ते टाळण्यासाठी उपाय पण माहिती आहे आणि आम्ही तो करतोय, तर त्यात काही चुकीचं आहे का? आणि राहिला प्रश्न तुझा, तर शर्व जगातील सर्व सुख तुझ्या पायाशी आणून ठेवेल, शब्द आहे माझा.
गृहसौख्य खूप सारं आहे तुमच्या दोघांच्या कुंडलीत. आता आमच्याकडून मी सर्व क्लिअर केलेलं आहे. या उपर आता तुझा आणि तुझ्या फॅमिलीचा जो काही निर्णय असेल तो आम्हाला मान्य आहे. आनंद देशमुख म्हणालेत. आजोबा, पण हे कुंडली वगैरे म्हणजे मला पटत नाही असं नाही, पण. तिचं बोलणं मध्येच तोडत. हो, कळतंय मला, तुझा विश्वास बसणं कठीण आहे यावर ते. पण तू कधीतरी लग्न तर करशीलच ना? मग थोडं लवकर करते असं समज. आणि लग्नानंतर तुझं आयुष्य काही चेंज नाही होणार आहे बेटा. आता जसं जगतेय तसंच नंतर पण जगू शकते तू. आनंद देशमुख अमेयाला समजावत म्हणाले. खरं तर मला काहीच कळत नाहीये. सॉरी, पण मला जमणार नाही हे सर्व. प्लीज, खरंच सॉरी, अमूने सांगितलं. It's okay बेटा, जसं तू म्हणशील तसंच होईल, अविनाशराव म्हणालेत. अहो पण. अवंतिकाच्या डोळ्यात अश्रू होते. अवंतिका बस, चला निघूया. Thank you Nitinrao, आमचं पूर्ण ऐकून घेतलं ते. निघतो आम्ही, अविनाशराव म्हणालेत. सर्व देशमुख फॅमिली उठायला लागते. अमूचं लक्ष आदित्यकडे गेलं. तो उदास चेहरा घेऊन शुभ्राकडे बघत होता आणि शुभ्रा तर डोकं खाली करून बसलेली. तिने तिच्या आई बाबा, समीर आणि त्याचे मम्मा पप्पा सर्वांना बघितले. सर्वच टेन्शनमध्ये दिसत होते. अमेया विचार करायला लागली. सर्व निघायला लागले तोच. थांबा प्लीज, एक मिनिट, मला बोलायचं आहे, अमेयाने म्हटलं. सर्व तिच्याकडे बघायला लागले. अमू तिच्या बाबांकडे गेली. त्यांच्या पायाशी बसत म्हणाली, बाबा, मी जर काही निर्णय घेतला तर तुम्ही माझ्यासोबत असणार ना? अमूने विचारलं. हो बेटा, नेहमीच, नितीनराव म्हणालेत. मग मी असा निर्णय घेतलाय की मी या लग्नाला तयार आहे. सर्व अविश्वासाने तिच्याकडे बघायला लागले. असं बघू नका, मी खरंच तयार आहे, पण माझ्या दोन अटी आहेत. त्या जर तुम्हा सर्वांना मान्य असतील तरच, अमेयाने म्हटलं.
तुझ्या सर्व अटी मान्य आहेत आम्हाला बेटा, आनंद देशमुख लगेच म्हणालेत. हे ऐकून आतापर्यंत एक शब्दही न बोललेली शुभ्रा म्हणाली, त्याची काही गरज नाहीये. मला हे लग्न करायचं नाही, त्यामुळे अमूला पण करायची गरज नाही, शुभ्रा म्हणाली. कथा आवडते ना? मग लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.